seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि एकूणच देशातील बदलत्या हवामानासंदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आता मान्सून केरळामध्ये दाखल झालेला आहे. पूर्वेकडूनही मान्सूनने बऱ्याच प्रमाणात प्रगती केल्यामुळे पूर्वेकडील बहुतांश राज्यांमध्ये आता मान्सूनची प्रगती झाली आहे. आपण पश्चिमेबरोबरच पूर्वेकडूनही मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार होत आहे, हे सुद्धा आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो. केरळच्या आजूबाजूने असलेलं मोठं पावसाळी क्षेत्र हे गोव्यापर्यंत आता लवकरच सरकणार आहे. त्यामुळे अवघ्या 2 दिवसातच गोव्यापर्यंत मान्सून सरकेल आणि तळकोकणात देखील 2 दिवस मान्सून अगोदरच येण्याची शक्यता निर्माण होते आहे. या उपग्रही छायाचित्रामध्ये महाराष्ट्रात जरी पाऊस नसला तरी आपण समोर बघतो छत्तीसगड आणि झारखंडवर पावसाळी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि ती विदर्भापासून खूप जवळ आहे. त्यामुळे आता वातावरण बदलू लागलं आहे. केरळमध्ये मान्सून या संदर्भात सर्वांना लागलेली उत्सुकता आता पूर्ण झाली आहे. आज केरळमध्ये मान्सून नियमित तारखेच्या अगोदर 2 दिवस आलेला आहे. मात्र आपण एक त्याचं वैशिष्ट्य बघतो आहोत की संपूर्णपणे केवळ केरळमध्ये हे वातावरण दाखवलं गेलं आहे. तामिळनाडू किंवा कर्नाटक, आंध्र प्रदेश असा कुठल्याही भागात त्याचा प्रवेश झालेला नाही. याचा अर्थ किनारपट्टी भागातून ते गोव्याकडे लवकर सरकण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण बघतो की अरुणाचल प्रदेश असेल किंवा पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये आसाम, मिझोरम या ठिकाणी देखील मान्सून दाखल झाला आहे. आता दोन्ही दिशाने म्हणजे पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून मान्सूनची प्रगती होते आहे. आपण केवळ 5 दिवसाचा अंदाज आज बघणार आहोत. आता GFS मॉडेलमध्ये आपण बघतो की केरळमध्ये किंवा कर्नाटकमध्ये पावसास चांगली सुरुवात उद्या होणार आहे आणि गोव्याच्या दिशेने हे वातावरण सरकणार आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टीला ढगाळ वातावरण वाढणार आहे 31 तारखेला. 1 तारखेला आपण बघतो की गोव्याच्या दिशेने हे मान्सूनचं वातावरण सरकत आहे, परंतु तेवढं प्रभावी वातावरण अजून तयार झालेलं नाही. वातावरणात खरा बदल हा आपल्याला 2 तारखेला होताना दिसतोय. अगदी विशाखापट्टणमपासून तर कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ या सर्व राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. 3 तारखेला हलकं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होऊ शकतं, परंतु त्याचा प्रभाव अतिशय विरळ असेल. मात्र आपण तेव्हा बघतो की कर्नाटक राज्यामध्ये किंवा तामिळनाडूच्या काही भागात, केरळच्या काही भागात जोरदार किंवा मुसळधार पाऊस होईल. आपल्याला 4 तारखेला महाराष्ट्रात अतिशय चांगला पाऊस येईल अशा प्रकारे कालपर्यंत आपण बघत होतो, पण GFS model 4 तारखेलाही फारसं पावसाळी वातावरण दाखवत नाही, मात्र विदर्भाकडून वातावरण निर्मिती दिसते, गोव्यापर्यंत किंवा तळकोकणापर्यंत वातावरण निर्मिती दिसते. मग याचा अर्थ पाऊस येणार नाही का, तर असं नाही. जसा मान्सून पुढे सरकेल, मान्सूनचे वारे हे महाराष्ट्रात दाखल होतील, तसं हे वातावरण अतिशय झपाट्याने बदलेल आणि आपल्याला या सर्व इमेजेस, या सर्व छायाचित्रांमध्ये खूप मोठा बदल बघायला मिळेल. 30 तारखेला केरळमध्ये मान्सूनची परिस्थिती स्कायमेटने दाखवलेली होती. 31 तारखेला देखील गोव्यापर्यंत हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. मोठं पावसाळी क्षेत्र कर्नाटक, केरळ, तामिळनाडू असं तयार होण्याची शक्यता 1 तारखेला आहे. 2 तारखेला हे वातावरण तेलंगणा, कर्नाटकचा उत्तरेकडील भाग या बाजूने सरकत आहे, तर कोकणाच्या दिशेने याचा प्रवास होतो. स्कायमेटने मात्र महाराष्ट्रात 3 तारखेला पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे आपल्या अपेक्षेप्रमाणे साधारण 3-4 तारखेला महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. परंतु आपल्याला एक आनंदाची बाब अशी आहे की मान्सूनसाठीचं जे वातावरण आहे ते देखील महाराष्ट्राकडे, जसं आता मान्सून अंदमानात 2 दिवस अगोदर आलेला आहे, केरळमध्ये 2 दिवस अगोदर आलेला आहे, तसा महाराष्ट्रातसुद्धा नियत तारखेपेक्षा 2 दिवस आधी येऊ शकतो, एवढं अनुकूल वातावरण आहे. आपण 4 तारखेला जरी स्कायमेटचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये स्कायमेटने मात्र पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे. माझा अनेक वर्षाचा अनुभव आणि मॉडेलचा अभ्यास यावरून मी स्पष्ट करतोय की मला केवळ महाराष्ट्रासाठी उत्तम असलेलं मॉडेल म्हणजे ECMWF. केरळमध्ये आज वातावरणाची निर्मिती दाखवलेलीच आहे, परंतु उद्या तामिळनाडू आणि कर्नाटकमध्ये गोव्यापर्यंत पावसाचं क्षेत्र वाढू शकतं. 1 तारखेला जो हवामानात बदल होतो त्यामध्ये दक्षिण भारतामध्ये म्हणजे केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, गोव्यापर्यंत पावसाळी वातावरण अनुकूल होत आहे. ECMWF मॉडेलने आपण बघू शकता की गोव्यापर्यंत 2 तारखेलाच मान्सून सरकण्याची शक्यता दाखवलेली आहे आणि ही खूप सकारात्मक बाब आहे. इतर मॉडेल काहीही म्हणत असले तरी महाराष्ट्रात पावसाची लगबग साधारण 3 तारखेलाच दक्षिणी भागातून सुरू होईल. 4 तारखेला देखील अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे आणि जर मान्सून प्रत्येक ठिकाणी 2 दिवस अगोदर येत असेल तर 4-5 तारखेला तळकोकणात मान्सून यायला काहीच हरकत नाही. एकूण वातावरण बघता महाराष्ट्रामध्ये देखील मान्सूनची प्रगती ही 4-5 तारखेला होऊ शकते, कारण अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरात उत्तम वातावरण तयार झालं आहे. आपण या मॉडेलचा अंदाज मुद्दाम 6 तारखेपर्यंत बघतो तेव्हा आपल्या लक्षात येते की महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात 6 तारखेपर्यंत जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. काही विभागात मुसळधार पाऊस होणार आहे. त्यामुळे फार चिंता करण्याची गरज आपल्याला नाही. मान्सून अतिशय चांगल्या पद्धतीने सरकणार आहे. त्याच वेळेस आपण पूर्व भारताकडून देखील मान्सूनची प्रगती होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. महाराष्ट्रातील वारे आता काही प्रमाणात कमी होऊ लागले आहेत. एकच रेमल चक्रीवादळाने मान्सून गतिमान केला, त्यामुळे मुळातच पूर्व भारताकडून मान्सूनची प्रगती झाली आणि रेमल लवकर येऊन गेल्यामुळे दक्षिण भारतात म्हणजे खास करून पश्चिम भारतामध्ये देखील किंवा पश्चिम किनारपट्टीचा मान्सून देखील आता प्रगती करतो आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या 1000 हेक्टोपास्कलपर्यंतचा हवेचा दाब आहे आणि ह्या पावसासाठी अतिशय अनुकूल आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग सरकत आहेत. भारतामध्ये आपण पूर्व भारताच्या किंवा उत्तरेच्या बाजूने ज्या पद्धतीचं विजांचं वातावरण बघतो ते भयावह आहे. त्यामुळे मान्सूनची सुरुवात आपण ज्या प्रतीक्षेने करतो ती तीव्रतेची असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देखील जेव्हा आता पावसाळी वातावरण तयार होईल तेव्हा सुरुवातीला मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस होणार आहे, वादळी वारे असणार आहेत. त्यामुळे ही सर्व बाब लक्षात घेऊन आपण आता तयारीला लागलं पाहिजे शेतकऱ्यांनी. मान्सून येतोय, मान्सून कधी येणार यापेक्षा तो आता येतोय आणि त्याची पूर्वतयारी सर्वांनी करणं आवश्यक आहे. खास करून मुंबईकर आणि कोकण वासीय सर्वांनी आता पाऊस येतोय आणि पावसासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व तयारीला लागा. आता आपण जी प्रतिमा बघतो ही ECMWF मॉडेलच आहे. तर या मॉडेलमध्ये देखील आपल्याला पुढील 10 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या बहुतांश भागात, म्हणजे आता उत्तरेकडील उत्तर महाराष्ट्राचा थोडा भाग सोडला आणि विदर्भाचा थोडा भाग सोडला तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात उत्तम पावसाचं वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे फारशी चिंता करायची नाही. जून महिना अतिशय उत्तम पावसाचा आहे, पण सुरुवातीला पाऊस सुरू होण्याकरता, मान्सून सेट होण्याकरता महाराष्ट्रामध्ये थोडा वेळ तर लागेल.
आता हे ECMWF model आपल्याला कशा पद्धतीने पाऊस दाखवत आहे ते आपण बघणार आहोत. उद्या कोकण किनारपट्टीला थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. गोव्यापर्यंत थोडं ढगाळ वातावरण वाढेल, हलक्या पावसाच्या सरी गोव्यापर्यंत सरकू शकतात. 1 तारखेला मात्र कोकण किनारपट्टीला हलक्या सरी देखील होऊ शकतात. तर आपण बघतो की 1 तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात किंवा गोव्यापर्यंत प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होणार आहे. 2 तारखेचा बदल आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने गोव्यापर्यंत उत्तम पावसाचं वातावरण, मोठ्या पावसाचं वातावरण कोल्हापूरपर्यंत जाताना दिसतंय. आणि आपण साधारणपणे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीचा जो भाग आहे हा या भागामध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता सुरुवातीला असते. या ठिकाणी 2 तारखेलाच अनुकूल वातावरण तयार होत आहे. सोलापूर दक्षिणेला किंवा लातूर भागातही 2 तारखेला या मॉडेलने पाऊस दाखवला आहे. आपण 3 तारखेलाही बघतो महाराष्ट्रामध्ये मान्सून पूर्व सरी होण्याची शक्यता कायम आहे. त्याचा प्रभाव थोडा कमी जरी असला तरी सरी सुरू होतील. आपण बघतो 4 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे आणि जवळपास ती मुंबईपर्यंत पोहोचणार आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकणातील सर्व जिल्हे. नंतर दुपारनंतर हे वातावरण पुन्हा मराठवाड्याकडे सरकणार आहे. म्हणजे अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली या सर्व भागात हे वातावरण सरकणार आहे 4 तारखेला. आणि एक लक्षात ठेवा, हे मॉडेल देखील आपल्याला महत्त्वाचं आहे. 4 तारखेला देखील यांनी पावसाळी वातावरण दाखवले. आपण केवळ 5 तारखेपर्यंत अंदाज बघणार आहोत. आणि सर्वात निरीक्षण करण्यासारखी बाब म्हणजे गेल्या वर्षी जेव्हा एल्निनोचा काळ होता तेव्हा बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात बाष्पाची निर्मितीच होत नव्हती, म्हणजे आयोडी सक्रिय नव्हता. आता मात्र आपल्याला 5 तारखेला आयोडी सक्रिय होऊन दोन्ही समुद्रामध्ये बाष्प तयार होताना दिसतंय आणि त्यामुळे हे बाष्पच आपल्याला अतिशय ताकदवर अशा प्रकारचा मान्सून निर्माण करण्यास मदत करेल. आपण बघतो पूर्ण अरबी समुद्र आणि महाराष्ट्रापर्यंत हे पावसाळी वातावरण तयार होतंय. पूर्वेकडून मान्सून जरी हळू पद्धतीने सरकत असला तरी हळूहळू म्हणजे अजून मान्सूनच्या तारखेच्या अगोदरच ही संपूर्ण सिस्टम पुढे सरकते. त्यामुळे आत्ताच्या चित्रानुसार 5-6 तारखेलाच मान्सून तळ कोकणात दाखल होऊ शकतो, महाराष्ट्रात दाखल होऊ शकतो काही भागामध्ये, असा अंदाज आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून दाखल व्हायला मात्र 8-9 तारीख उजाडू शकते. त्यामुळे आपण केवळ 5 तारखेपर्यंतचा अंदाज आज बघितलेला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.